यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे माशाचं कालवण. रहू माशाचं झणझणीत असं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. हे 3 कांदे घेतलेत मी, अर्धा टोमॅटो घेतला आहे वाटणासाठी, खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी, कोथिंबीर घेतली मसाल्यामध्ये वाटायला, फोडणीसाठी कढीपत्त्याचे पानं घेतलेत, अर्धा टीस्पून अद्रक लसूणची पेस्ट, मिरची पावडर, धना पावडर, घरगुती मसाला, हळद, चवीनुसार मीठ, लसूण आणि हे एक लिंबू घेतले माशांना लावायला. एवढं साहित्य घेतलं. गॅसवर ठेवलं आहे गरम करायला. आता तव्यामध्ये तेल टाकून घेणार आहे थोडंसं. लिंबू लावून घेऊया. हे बघा, मासे स्वच्छ धुवून ठेवले होते मी 2-4 पाण्याने. आता हे लिंबाचा रस सगळीकडे लावून घेऊया. भाजलेला आहे चांगला. आता ह्यातच आपण लगेच सुकं खोबरं कापून ठेवलेलं टाकूया. हे बघा, हे पण भाजून घेते दोन्ही एकत्र चांगलं परत. हे कांदा आणि खोबरं भाजेपर्यंत आपण इकडं अर्धा घेतलेला टोमॅटो तो कापून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. धुवून ठेवलेली कोथिंबीर टाकून घेऊया. लसणाच्या पाकळ्या पण टाकून घेऊया. 1-2 कढीपत्त्याचे पाने पण मी 2-3 टाकून घेतले आहेत मसाल्यातच. आणि आता हे चांगलं भाजल्यावर, लाल झाल्यावर हे पण टाकून घेऊया त्यात आणि मसाला बारीक करून घेऊया. कढई तापलेली आहे आपली. आता मी तेल टाकून घेते. माशांची रेसिपी असल्यामुळं थोडंसं तेल जरा जास्तच टाकूया आपण, म्हणजे छान लागन चमचमीत झणझणीत. हे पहा, तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आता आपण ना छान ह्याच्यात मस्तपैकी ताजा ताजा असा कढीपत्ता टाकून घेऊया फोडणीला टाकून घेऊया. ते चांगलं असं हलवून घेऊया. पेस्ट तेलामध्ये अशी छान भाजली पाहिजे.
आणि आता आपण बारीक केलेला मसाला टाकूया. अद्रक लसूणची पेस्ट मसाल्यामध्ये चांगला मसाला भाजून घ्यायचा आणि लगेचच आपण हे सगळे मसाले, कोरडे मसाले टाकून घेऊया. सगळं टाकलेलं आहे आता आपण आणि मस्त एक 5 मिनटं हे चांगलं भाजून द्यायचं कलर बदलेपर्यंत. मसाल्याला असा लालसर रंग आला पाहिजे आणि पूर्ण पाणी सुकून असं तेल सुटलं पाहिजे मसाल्याला. तेल सुटल्यावर मग आपण मासे पाणी ओतून घेऊया. हे पहा, हळूहळू याचा रंग बदलणार आहे, तोपर्यंत आपण भाजून घेऊ. मसाल्याचा कलर पण लाल झालेला आहे. तर आता आपण पाणी टाकून घेऊया. हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी ओतलेलं आहे, मसाला होता म्हणून. तर बघा, आपण आपल्या गरजेनुसार जितकं घट्ट लागतंय तेवढं किंवा पातळ पाहिजे तर पातळ करू शकता. तुम्ही तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकू शकता. तर मी अजून थोडं पाणी टाकणार आहे. ठेवलेले लावून मासे रश्श्यामध्ये सोडून घेऊया. हे पहा, असे छान सोडायचे आहे मासे. आणि परत एकदा आपण गॅस फुल करून या भाजीला चांगली उकळी देऊया. एक 5 मिनटं फुल गॅसवर चांगलं उकळून द्यायचं आहे, आटवायचं नाही जास्त. माशांचा खूप गाळ होईल असं करायचं नाही. 5च मिनटं फुल गॅसवर छान उकळून द्यायचं आणि मग गॅस बंद करायचे, कारण मासे शिजायला खूप वेळ असा लागत नाही. हे सगळे आपण रश्श्यामध्ये बुडवून घेऊया आणि 5 मिनटं उकळून देऊया. मैत्रिणींनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, जवळच्या नातेवाईकांना माझी रेसिपी शेअर करा आणि कमेंट करा. आता हे बघा, आपलं माशाचं कालवण कसं छान झालेलं आहे आणि किती मस्त दिसत आहे. काही तर्री आलेली आहे त्याच्यावर, हे बघू शकता तुम्ही. आज आम्ही मासे बनवलेत म्हणून खास गरमागरम तांदळाच्या भाकरी. आणि हे बाजूला बघा, माझं फिश फ्राय पण होत आहे. मासे तळायला ठेवलेले आहेत मी आणि ते सुद्धा किती छान त्यांचा खमंग वास सुटलेला आहे. तर आपण गॅस बंद करू, माशाचं कालवण काढून घेऊया. कालवणाचा रस्सा मस्त काढून घेऊया आणि ताट वाढून घेऊया आपलं. हे पहा,